नमस्कार, मी सौ Manisha Patil, इचलकरंजी फायटर टीममधून आहे. आपणा सर्वांनाच वाटते की आपण सुंदर दिसावे, पण पोटावर असलेली चरबी आपल्या सौंदर्याला बाधक ठरत असते. तर त्यासाठीच आमच्या WeRMore कंपनीचे हे Cellulite जेल आहे. हे Cellulite जेल आपल्याला जिथे अतिरिक्त चरबी आहे तेथे आपल्याला अप्लाय करायचे आहे. म्हणजे पोटावरती, दंडांवरती हे लावायचे आहे आणि त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटे त्याचा खालून वरच्या दिशेने मसाज करायचा आहे. हे Cellulite जेल वापरल्यामुळे आपल्या त्वचेला एक वेगळा स्टोन, तसेच त्वचा घट्ट पकडून ठेवण्याचे काम करते, तसेच त्वचा गुळगुळीत होते. जर तुम्ही वर्कआउट करत असता किंवा व्यायाम करत असाल तर त्याच्या आधी हे जेल अप्लाय करा आणि त्यानंतर वर्कआउट करा, त्यामुळे तुम्हाला याचा चांगलाच फायदा मिळेल. असे हे Cellulite जेल सर्वांनी वापरावे. आपल्या शरीरावरती जी अतिरिक्त चरबी आहे ती कमी करण्याचे काम करते. तसेच ह्या Cellulite जेल बरोबर तुम्ही आमचे झिरो पीठ फूड सप्लिमेंटही घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला त्यामधूनही चांगला रिझल्ट येईल. त्यासाठीच एकदा हे आमचे Cellulite जेल वापरा आणि आपल्या अतिरिक्त चरबीपासून आपली सुटका करून घ्या. Thank you.